नमस्कार मित्रांनो, जय mahrashtra. आजचा आपला विषय आहे मुद्दा मराठीचा, अर्थात आता सध्या महाराष्ट्रात चालू असलेल्या Marathi भाषेवरचं राजकारण. तर चला तर मित्रांनो, बघूया नेमका हा विषय आहे का. तर पहिल्यांदा आपण समजून घेऊ की Marathi भाषेचा मुद्दा अर्थात Marathi भाषेवरनं सुरू झालेलं राजकारण हे कुठून सुरू झालं. नमस्कार मित्रांनो, तर काही दिवसापूर्वी सरकारने त्रिभाषाबाबत एक जी आर काढला. तो जी आर कोणता होता ते आता आपण बघून घेऊ. त्या जी आरमध्ये असे नमूद करण्यात आले होते, येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यात पहिलीपासून त्रिभाषा सूत्रांची अंमलबजावणी केली जाईल. त्याचबरोबर यापुढे Marathi आणि इंग्रजी मीडियमच्या शाळांमध्ये पहिलीपासून मातृभाषा Marathi, दुसरी भाषा इंग्रजी आणि तृतीय भाषा म्हणून हिंदी अनिवार्य असेल, असे त्या जी आरमधनं सांगण्यात आले. ह्या जी आरला सामाजिक व राजकीय क्षेत्रातनं विरोध होऊ लागला आणि असे सांगण्यात आले की हा तर मराठीचा अपमान आहे. त्यानंतर Raj ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले, महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करणं हा Marathi संपवण्याचा डाव आहे. हा डाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण होऊ देणार नाही. त्याचबरोबर uddhav ठाकरे यांनी सांगितले, हिंदी भाषेची सक्ती आम्ही महाराष्ट्रावर लादू देणार नाही. आणि दोघीही ठाकरेंनी याला विरोध केला आणि विरोध करताना पाहताच ठाकरे बंधूंची यामध्ये एकजूट दिसून आली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या नवीन मुद्द्यावर. जय mahrashtra.